दोन दिवसापूर्वी चंद्रपूरहून एक अर्जंट बेबी शॉवर ज्वेलरीची ऑर्डर आली होती. कस्टमर म्हणाले, सव्वीस तारखेला चंद्रपूरलाच पाहिजे. पण तेव्हा माझ्याकडे आधीपासून दोन ऑर्डर पेंडिंग होत्या, त्यात ही तर नवीन ऑर्डर अर्जंट होती आणि कुरिअरने तर तीन चार दिवस लागणार होते, म्हणजे शक्यच नव्हतं वेळेत पोहोचवणं. मग आता कस्टमरला विचारलं, जर मी बसने पाठवलं तर तुम्ही रिसीव्ह करू शकता का? तर ते तयार झाले, हो रिसीव्ह करतो बोलले. मग आता माझ्याकडे दोन पर्याय होते, एक म्हणजे ट्रॅव्हल्स आणि दुसरं एस टी बस. मग मी ट्रॅव्हल्सवाल्यांना लगेच कॉल केला, पण ते म्हणाले चंद्रपूरसाठी आपल्या इथून ट्रॅव्हल्स नाही आहेत. मग उरला आता एस टी बसचा पर्याय. थोडी शोधाशोध केली आणि समजलं अंबाजोगाई ते Chandrapur direct S T bus आहे, पण त्याचा टाइम सकाळी साडेपाच वाजता होता. तेव्हा मग मी ऑर्डर ही कन्फर्म केली. रात्री झोप उडाली पण सेट पूर्ण केला, विथ लव अँड ट्रेडिशन. सकाळी लवकर उठून पार्सल तयार केले. साडेपाचची बस पकडायला बस स्टँडला पोहोचलो, पण बस पंधरा मिनिट उशिरा आली. पण शेवटी पार्सल ड्रायव्हर काकांकडे दिलं. मग बस नंबर आणि ड्रायव्हर काकांचा नंबर कस्टमरला शेअर केला आणि अशा प्रकारे एक अर्जंट ऑर्डर वेळेत, विश्वासासह आणि प्रेमाने पोहोचवली. प्रतिकूल परिस्थितीतही जर आपली निष्ठा आणि इच्छाशक्ती असेल तर कोणतीही ऑर्डर अशक्य नाही. आमचा प्रवास पाहण्यासाठी आमच्या इंस्टाग्राम अकाउंटला फॉलो करा आणि Pratiksha Creation या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.